आज महानगरपालिकेमध्ये जे सोडत होते आरक्षण 26 प्रभाग जाहीर झाल्यात, निश्चित ह्याचा फायदा महाविकास आघाडी आम्हाला सगळ्याला होणार आहे. आम्ही सर्व एकत्र आलं तर 60+ आम्ही येऊ शकतो. ह्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकांनी निवडून दिलं, त्यांना प्रचंड बहुमत दिलं, पण हे सगळं फेल गेलेलं आहे. त्यामुळे राज्यात त्यांचं सरकार आहे, देशात सरकार आहे, पण आता दररोज भारतीय जनता पार्टीचे लोक राजीनामा देत आहेत. एकमेकाचे कपडे फाडून घ्यायचं काम भारतीय जनता पार्टीमध्ये आपण दररोज बघतोय. अनेक लोक जाऊन शहर अध्यक्ष कार्यालयाजवळमध्ये राजीनामा देत आहेत. जवळपास 80 लोकांनी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला आहे आणि हे लोक हवेत आहेत. आज एकमेकाचे उमेदवार पळवणं, एकमेकाचा उमेदवार पळवून त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार देणं, जी ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे, जे अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहेत, ते लोक मात्र आज नाराज आहेत आणि ते आमच्या संपर्कात आहेत. म्हणून येत्या काळामध्ये महाविकास आघाडीचा ह्या ठिकाणी महापौर होणार आहे आणि लोक त्यांना ह्या ठिकाणी नाकारणार आहेत. लोकांना सांगितलं दररोज पाणी देतो, लोकांना सांगितलं स्मार्ट सिटी देतो, स्मार्ट सिटी माध्यमातून सगळा भ्रष्टाचार झाला आहे. हे पोलखोल आता इलेक्शनच्या काळात आम्ही सगळं काढू आहेत, पण आज तर जिथं जिथं आरक्षण निघालेलं आहे त्या ठिकाणी आमचे लोक खुश आहेत. आमचे लोक आरक्षण बघितल्यानंतर स्वतः येऊन भेटले आणि त्यांचा प्रभाग सेफ आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचा या ठिकाणी महापौर होईल. 50% युवकांना संधी आहे, 50% युवकांना या ठिकाणी तिकीट दिलं जाईल.